नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे खेकड्याचा म्हणजे चिंबोरीचा मस्त असा रस्सा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये आपण खेकड्याचा चिंबोरीचा रस्सा कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये खेकडे कसे साफ करायचे तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी आलेले आहे पनवेल कोळीवाडा येथे खेकडे खरेदी करण्यासाठी. तर चला आपण मार्केटमध्ये घुसूयात.
400, 300ला वाटा पूर्ण. 800 रुपये, 600ला वाटा. टायगर कोलंबी पण येत आहे इकडे. आणि बांगडा कसा ताई? 100 रुपये. 800 मार्केट. ताई, खेकडी कशी? 600.
मी येथे खेकडे खरेदी केलेले आहेत. आता घरी जाऊन मस्त बनवूया चिंबोरीचा रस्सा. मी इथे खाडीतले खेकडे आणलेले आहेत. आता हे खेकडे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते साफ करून घ्यायचे. हे पहा, खेकडा जिवंत आहे. आता मी तुम्हाला दाखवते. असा बोटामध्ये धरून, हातामध्ये धरून दोन त्याचे भाग करून घ्यायचे. हे पिवळ्या कलरचं जे आपल्याला दिसतंय ते आहेत या खेकड्याची अंडी, त्याला कुणी गाबोळी असंही म्हणतात. आता हा खालच्या बाजूचा भाग आपण काढून घेऊयात. हेही आपण काढून घ्यायचं. या खेकड्याच्या पायाची जी ही नखं आहेत हीही थोडेसे तुकडे करून बाजूला काढून घ्यायचे. आता हे जे पाय आहेत हे आपण किंवा हे बाजूचे जी भाग आहेत हे काढून घ्यायचे. जेवढे तोडता येईल तेवढे तोडून घ्यायचे. जर नाही तोडता आले, थोडेसे कडक असेल तर ते तसेच ठेवून द्या. काही खेकडे फार मोठे असतात जे की खूप काळ्या कलरचे असतात, त्यांचे हे पार्ट तोडणे खूप कठीण असतं, पण हे थोडेसे मध्यम साईजचे आहेत त्यामुळे पटकन तुटतायत. चला, आपल्या चिंबोरी साफ करून झालेल्या आहेत.
आपण हे जे साफ केलेले भाग आहेत हे डायरेक्टली कालवणामध्ये घालणार आहोत आणि हे जे छोटे छोटे पाय, छोटे छोटे भाग आपण जे तोडले होते ते मिक्सरमधून काढणार आहोत, बारीक बारीक करणार आहोत आणि हे जे नांगे आहेत हे डायरेक्टली कालवणामध्ये घालणार आहोत. चला आता यामध्ये थोडंसं पाणी ओतूया आणि याची एक बारीक पेस्ट करून घेऊया. आता हे असं जे बारीक पेस्ट झालेली आहे ती गाळून घ्यायची. याने कालवणाला छान उत्तम चव येते. याच्यामध्ये ह्यांच्या खेकड्याच्या हाडाचं सगळं कॅल्शियम असतं. मोठ्या गाळणीच्या सहाय्याने मी हे पाणी गाळून घेणार आहे. जो चोथा उरलेला आहे तो फेकून द्यायचा आणि हे पाणी नंतर आपण कालवणामध्ये घालणार आहोत. तुमच्याकडे मोठी गाळणी नसेल तर तुम्ही कापडाच्या सहाय्याने गाळून घेऊ शकता. हे पहा, हा जो चोथा उरला आहे तो आपण फेकून देणार आहोत. मी इथे मातीचं भांडं ठेवलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये तेल तापलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची. अद्रक आणि लसूण मी इथे क्रश करून घेतलं होतं. 4 मोठे चिरलेले कांदे मी घातलेले आहेत. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या कापलेल्या घातलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं. हा कांदा लालसर ते ब्राऊन रंगापर्यंत होईपर्यंत छान परतून घ्यायचा. आता हा कांदा छान परतला गेलेला आहे. त्यामध्ये घालूया 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घाला आणि तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे मसाले घाला. मसाले तेलामध्ये छान परतून परतून घ्यायचे. त्यामध्ये आता मोठा एक टोमॅटो मी चिरून घातलेला आहे. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालूयात आपण गरम पाणी. गरम पाणी घालायचं, जरा जास्त घालायचं. एक मोठा तांब्या भरून मी इथे गरम पाणी घालत आहे आणि झाकण ठेवून आता एक उकळी काढून घेऊयात. उकळी काढून घेतली की त्यामध्ये आपण साफ केलेले खेकडे सोडणार आहोत. इथे मी सगळे खेकडे सोडत आहे. खेकडे या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे खेकडे छान उकळी आली की झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं मस्त शिजून देऊयात. 10-15 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढूयात. त्यामध्ये टाकूयात 2 ते 3 चमचे कांदा खोबरं, जे की मी आधीच भाजून त्याचं वाटण करून घेतलं होतं. कांदा खोबऱ्याचं 2 ते 3 चमचे वाटण आणि 2 मोठे चमचे भरून मी चिंचेचा कोळ घालत आहे. तुम्ही चिंचेच्या कोळाऐवजी 4 ते 5 आमसुलं घातली तरी चालेल.
आता घालूयात यामध्ये नारळाचं दूध. नारळाचं दूध हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, आमच्याकडे वापरतात, तुमच्याकडे नाही घातलं तरी चालेल, पण यानेही एक वेगळी टेस्ट येते या कालवणाला. आता हे कालवण एक 10 मिनिटं मी अगदी स्लो गॅस करून मंद आचेवर शिजून देणार आहे, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी घट्ट होते. तुम्हाला जर ग्रेव्ही एकदम पातळ हवी असेल तर इथेच तुम्ही गॅस बंद करू शकता. वरतून घाला मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर. तुमचा खेकड्याचा चिंबोरीचा रस्सा मस्त तयार झालेला आहे. एकदम साधा आणि सोपा, बनवायलाही काहीही मेहनत घ्यावी लागत नाही. एकदम पटकन आणि झटपट चिंबोरीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. अगदी झणझणीत, भाताबरोबर खा, तांदळाच्या भाकरीबरोबर खा किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर खा, अगदी अप्रतिम लागतो. तर मंडळी, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चिंबोरीचा रस्सा साध्या पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवलेले आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.